Nana Patole यांनी सुधीर मुनगंटीवार यांना टोला लगावलाय. मुनगंटीवार संयमानं बोला असं Nana Patole यांनी म्हटलंय. Nana Patole यांनी सुधीर मुनगंटीवार यांना खोचक सल्ला दिलाय.
त्यांच्याजवळ आता काहीच बोलायला राहिलेलं नाही. ज्या बहिणीचा विरोध करून हाच Munotgiwar उभा झाला, त्यांना बहिणीवर बोलायचा अधिकार नाही. पण लाडक्या बहिणीला पैसे देत असताना 1,500 रुपये तिच्या हातात, तिच्या खिशातून तुम्ही 10,000 रुपये काढताय ना. लाईटचे बिलं वाढवली, महागाई वाढवली, तिच्या मुलाच्या शिक्षणाच्या फी वाढवल्यात, तिचे मुलं रोजगारी करून ठेवलेत. तर ह्या सगळ्या गोष्टी बोला ना. लाडक्या बहिणीला नुसतं 1,500 रुपयांनी दिल्याने प्रश्न सुटणार नाही.
कमिटी ही काही माझ्या विभागाची नसलेली, हे PWD विभाग आहे आणि मुख्यमंत्र्यांनी कमिटी केली. पण Nana Patole आता दिवसाही मुख्यमंत्री बनण्याचं स्वप्न पाहत असल्याने कमिटी झाली हे त्यांच्या दृष्टीला आलेलं दिसत नाही. आमचे मित्र आहे, त्यांना कदाचित माहीत नसेल की ही कमिटी जी झाली आहे याची चौकशी करण्याची, ती कमिटी अहवाल देईल.